लोक एवढे, एक तर तुमचा आम्ही त्याला चालता फिरता डान्स बारच म्हणतो थोडक्यात, कारण त्या लावणी नाही आहेत, हा चालता फिरता डान्स बार आहे आणि सरकारने त्वरित हे बंद केलं पाहिजे. तुमच्या मार्फत आमचं त्यांना एकच सांगणं आहे, जोपर्यंत तुम्ही त्या रिक्षा चालकाला मदत करत नाही, आम्ही महाराष्ट्रात तुमचा एकही शो होऊ देणार नाही.
Gautami पाटीलचा संध्याकाळी शो आहे इंदापुरात.
आम्ही इंदापूरला आजच तो संध्याकाळचा शो बंद पाडणार, तुमच्या मार्फतच सांगतो, आजच तो शो बंद पाडणार. एक कष्टकरी रिक्षा चालक त्यांच्यामुळे गंभीर जखमी झालेला आहे आणि तो त्यांचा प्रेक्षक वर्गातला एक घटक आहे आणि तुम्ही सेलिब्रिटी आहात, तुमची नैतिक जबाबदारी आहे की तुम्ही ती त्याला मदत करणे. तुमची प्रथम तुमचं हे होतं की तुम्ही त्यांची विचारपूस करायची होती, त्यांना हॉस्पिटलमध्ये काही त्यांना मदत करायची होती, पण ती कुठलीही काही न करता 30 तारखेला ऍक्सिडेंट होऊन तुम्ही 1 तारखेला अप्पर इथं भाजप नेता भीमराव साठेच्या इथं डान्स शो करता आणि तिथं तुम्ही दात खिजळत तो डान्स शो करता. तुमचा एक तर डान्स पूर्ण अश्लील आहे आणि हा अश्लील डान्स आम्ही इथं आपल्या ह्या नाट्यगृहाच्या बऱ्याचशा लावणी सम्राज्ञांची ही कंप्लेंट आहे की ह्यांच्या ह्या बार डान्समुळं खऱ्या लावणीला वाव मिळत नाही. थोडक्यात जी आपली महाराष्ट्राची खरी लावणी होती ती ह्या बार डान्समुळं लुप्त होत चाललेली आहे. तर तुमच्या
त्यांचे नातेवाईक आहे.